नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना आणि महाराष्ट्रातील हा खास रिक्षावाल्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. बाकी कोणी नाही ऐकला तरी चालते. सगळ्यांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेटची माहिती झालेली आहे. प्रत्येकानं हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावून घ्या. आता एक प्रश्न इथं असा निर्माण झालेला आहे की हाय सिक्युरिटी नंबर प्लेटचा हा कायदा झालेला आहे, आदेश आहे, ते रिक्षाला लावायचं का नाही? रिक्षांना सुद्धा ते हाय सिक्युरिटी नंबर प्लेटचे हे लावणं बंधनकारक आहे, ज्या जुन्या गाड्या आहेत त्यांना. मग आता इथं काय प्रश्न झालेला आहे की ह्यांचे जे नेते आहेत ना, नेते रिक्षावाल्यांचे जे वर्गणी करतात, पावती फाडतात, आर टी ओच्या समोर दोन दोन एजंटच काम करतात, ते बी असं काही नाही नावावरती, आणि चार चार माणसं ठेवलेत आणि माल छापत असतात. त्यांनी रिक्षावाल्यांना सरळ सरळ म्हणतात अजून कुठलाही आदेश नाही. आज मी माझ्या तोंडानं टाटा पॉवरला त्यांचेच नेते रिक्षावाल्यांना सांगतात अजून रिक्षासाठी कुठला आदेश आलेला नाही. तुम्हाला कुठले आदेश माहिती होणार आहेत? काय करता काम त्याच्यावरती? कायदा तपासता, बघता, आदेश येतात. हां, तर हा त्यांच्यासाठी आदेश आहे. हा कधी पाठवलेला आहे? चार डिसेंबर दोन हजार चोवीसला हाय सिक्युरिटी नंबर प्लेटचा आदेश आहे. बघा रिक्षावाल्यांनो, बघा हे, हे बघा, हा कधी पाठवला आहे? चार डिसेंबर दोन हजार चोवीसला. अगदी त्या टाटा पॉवरला तर बिनधास्त सांगतात की कुठला असा आदेश नाही, काय सुद्धा नाही, रिक्षावाल्यांच्याबद्दल काही असं लावायचं नाही, आणखीन आम्ही ते बंद करणार आहे, हे बिनधास्तपैकी बोलत असतात. म्हणजे सर्वसाधारणपणे रिक्षावाल्यांनी सगळे विषय लक्षात घेतले पाहिजेत. much vale mokashi YouTube बघा, सत्य बातमी असते, हे कायदे असतात आणि त्या कायद्याची अंमलबजावणी करायची असतात. आणि आता तुम्हाला जी मुदत दिलेली होती एकतीस मार्चपर्यंत, आणि आम्ही सतत प्रयत्न करून बाबा हे कामच होणार नाही एवढ्या वेळेस, आणि शासनानं अजून तीन महिने मुदत म्हणजे सहा महिने लागतील ह्या कामासाठी, काम पूर्ण करायचं म्हणलं तर. आणि नियोजनबद्ध पद्धतीने करा, त्याचे आर टी ओमध्ये बोर्ड लावा, हे मोबाईलनंच हे करायचं आहे. परंतु रिक्षा चालकांच्यासाठी किती गुमराह केलं जातं. आणि मग आम्ही ते शासनानं मागणी मान्य केलेली, असं काय नाही, ते रिक्षावाल्यांनी बी लावायचं आहे. मग स्वतः रिक्षावाल्यांनी मोबाईलवरनं बुक करायला हवा, कोणाला मस्का बी मारू नका आणि विचारू बी नका. तर आणि मग त्याला वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हे बघा, हे तीन महिन्याची मुदत दिलेली आहे. आणि मग आर टी ओनं त्यांनी आदेश दिलेले आहेत, ते काय फलक लावा, प्रसिद्धी माध्यमाला बातमी द्या, बाबांनो मुदत वाढवलेली आहे. आणि जवळजवळ <clears throat> तीस चाळीस टक्के लोकांनी बुक केले आहेत, लोकं करतात. परंतु हे बघा, हे तीस सहा दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ मिळालेली आहे. बघा हे तारीख बघा, रिक्षावाल्यांनी तुम्ही बघा खास हा तुमच्यासाठी खाली व्हिडिओ आहे आणि प्रत्येकानं आता कुणालाच विचारू नका की कोण बी नेता सांगून द्या, मुख्यमंत्र्यांनी जरी सांगितलं ना हे लावायचे नाहीत म्हणून, अरे तो कायदाच आहे बाबांनो तो. प्रत्येकानं आपापल्या मोबाईलवरनं बुक करा आणि तुमचं आर सी बुक संगतीनं घ्या. स्वतः मोबाईलवरनं जर <clears throat> रिक्षा चालकांना जर ते घरता मोबाईलवरनं करता आलं नाही तर मुलं वगैरे आता घरातली मुलं करतात, कितीतरी रिक्षावाल्यांच्या नातवानी केलेत. आजी मी मला पाच सहा जण बोलले, ते म्हणतात हमारे नातू ने किया, उसके ही खाते से पैसा भर दिया पाच सौ नब्बे रुपये कुछ ऐसा. तर प्रत्येकानं <clears throat> हा व्हिडिओ ऐका, एकमेक रिक्षा चालकांना शेअर करा, much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा आणि ह्यातच तुमचा फायदा आहे. तुम्हाला काळज कायदे कळतील आणि कोण आपणाला लुटतं या, कोण आपली दिशाभूल करतं या, हे मात्र तुम्हाला त्याच्यातनं माहिती मिळेल. तर प्रत्येक रिक्षा टॅक्सी चालकांनी पुन्हा एक वेळा आदेश बघा. कोणते सांगतात तुम्हाला फसवतायत, त्यांना माहिती आहेत का कायदं काय, काय ते काम करतात का त्या विषयावरती? खाली आपलं वर्गणी गोळ्या करायच्या, शेअर रिक्षाच्या ठिकाणी दहा दहा वीस वीस रुपये दररोजची उघराणी करायची आणि हे आमची स्टँड आहेत म्हणायची. तर बेकायदेशीर किती शेअर रिक्षा आहेत? रिक्षा चालकांना स्पष्ट सांगा, स्पष्ट सांगा, रिक्षावाला सुधारणा करू शकेल, त्याच्या मनात समभ्रम निर्माण करू नका. रिक्षा टॅक्सी चालकांना एवढाच मी कळकळीनं सांगणार आहे, प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा, प्रत्येक रिक्षावाल्याला कळून द्या. आणि हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ह्या तुम्हालाही आहेत महाराष्ट्रातील सर्व जुन्या वाहनांना, हे मात्र विसरू नका. आणि जे तुम्हाला म्हणतात आदेश नाहीत, हे बघा हे आदेश आहेत आणि त्यांना सरळ हा व्हिडिओ खोलून दाखवा. त्याच्यामुळं तुम्हाला काही असा सहा पानाचा आदेश आहे हा. अरे बघा चार डिसेंबर, ही तारीख बघा, चार डिसेंबर दोन हजार चोवीसला हे बघा हे आदेश पाठवले. सहा पेज आहेत, मी आता सगळी तुम्हाला दाखवत नाहीत, आपण दोन चार व्हिडिओमध्ये बी दावलेले आहेत सगळी पानं. तर रिक्षावाल्यांनो काय घाबरायचं काम नाही, ते साडेपाचशे सहाशे रुपये तुम्हाला भरावे लागतात आणि प्रत्येकानं लावा हाय सिक्युरिटी नंबर प्लेट, ऑनलाईनच बुक करायची आहे. तुम्हाला जर तुमच्या मोबाईलवरनं करता आली नाही तरी घरी मुलांना वगैरे सांगा, मुलं मस्तपैकी ते ऑपरेट करतात मोबाईल, जर आपणाला जमलं नाही तर. आणि <coughs> ही बघा तुम्हाला मुदत वाढ दिलेली आहे की कामच हे अशक्य होतं आणि आता तीस सहा दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला हे करा. बघा हे वीस मार्च दोन हजार पंचवीस. आता जर तुम्हाला कोण म्हणलं ना रिक्षावाल्यानं आदेश नाही तर आदेश, तुमचे नेते सांगतात, बाकीचं काही नाही. आणि कुणालाही पासिंगच्या ठिकाणी समजा तुम्ही रिक्षा पासिंग करायला जाता, तुम्हाला कोणीही तीनशे चारशे रुपये मागत असलं ना, दहा पैसे द्यायचे नाहीत, शंभर नंबरला फोन करायचं, पोलिसांना बोलवायचं आणि त्यांना पकडून द्यायचं. रिक्षा चालकांची किती लूट होते, कशी लूट होते हे रिक्षा चालकांनी ध्यानात घेऊन काम केलं पाहिजे. आता मीटर पासिंगसाठी तुम्ही मीटरची टेस्ट देता, हे भाडंच बेकायदेशीर आहे, चौकशी तर होईलच, अजून त्याला दोन चार महिन्याची मुदत बी मिळ मिळणार आहे. आम्ही तर मुख्यमंत्र्यांकडे मागणीच केलेली आहे, एक मे दोन हजार पंचवीसपासून पंचेचाळीस दिवसात मीटर कॅलिब्रेशन करा.
अजून कुठली प्रक्रियाच नाही. खाली एम एम आर टी बैठकीचा तो ठराव आहे, तोपर्यंत ह्यांनी लुटून बी रिकामी झाल्या. रिक्षावाल्याला काही दम नसतो, त्याला चांगलं चालत नाही. तर प्रत्येक रिक्षा रिक्षावाल्यांनी, टॅक्सीवाल्यांनी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ज्यांच्या जुन्या गाड्या आहेत, म्हणजे दोन हजार एकोणीसच्या अगोदरच्या गाड्या, आता रिक्षा तर चौदा पंधरा वर्ष चालतात, आता सोळा वर्ष, तर ज्यांच्या दोन हजार एकोण एकोणीसपासून नाहीत त्यांना नव्हत्याच, कायदाच झालेला आहे आणि त्यांच्या खाससाठीही करायचे. आणि ज्या नवीन वाहनं आहेत आणि कितीतरी रिक्षावाल्यांनी त्या प्लेट कचऱ्यात टाकलेल्या आहेत, म्हणजे दोन हजार एकोणीसपासून ज्या रिक्षांना त्या प्लेट आलेल्या होत्या त्यांनी त्या कचऱ्यात टाकलेल्या आहेत, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. तर प्रत्येकानं रिक्षा टॅक्सीवाल्यांनी much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, ऐकत जावा, त्याच्यातूनच तुम्हाला माहिती हे होणार आहे. आणि जर तुम्हाला कोण म्हणलं ह्याचे आदेश नाहीत रिक्षावाल्यांच्यासाठी ह्यांच्यासाठी, तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा ना. अजून बघा, हे चार डिसेंबर दोन हजार चोवीसचा आदेश आहे, हां बघितला. आणि जो तुम्हाला कोण म्हणेल ना आदेश नाही, अजून काही निर्णय नाही, त्याला सरळ सरळ हा व्हिडिओ पाठवायचा. उगं म्हणायचं लबाड बोलत जाऊ नको, काही माहिती नसलं तर गप बस, तुझं तू तिकडं काय करतोयस ना आर टी ओला चार माणसं ठेवून ते करत राहा, असा रिक्षावाला नाही फसणार, हे बी लक्षात ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.